नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, StudyHub या आपल्या YouTube चॅनेलवर सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आजच्या लेक्चरमध्ये आज आपल्याला काय पाहायचं आहे पहा, तर IBPS ने 2023 मध्ये जेवढ्या काही एक्झाम्स घेतले असतील तर त्यामध्ये त्यांनी विचारलेले जे काही GK चे प्रश्न आहेत पहा, सामान्य ज्ञानचे, ते आज आपल्याला घ्यायचे आहेत. आपण पाहिलं तर IBPS काय करत असते तर जे काही रिस्पॉन्स शीट वगैरे असतं, विद्यार्थ्यांच्या रिस्पॉन्स शीट असतं पहा, तर ते त्यांना उपलब्ध करून देत नाही, प्रोव्हाइड करून देत नाही पहा. त्यामुळं IBPS चा जो काही पॅटर्न आहे तो समजून येत नाही. तर यामध्ये आपण काय केलेलं आहे पहा, टेलिग्राममध्ये विद्यार्थ्यांनी जे काही त्यांच्या प्रत्येक शिफ्टला जे काही प्रश्न विचारलेले असतील तर ते त्यांनी पाठवलेले होते, ते आपण एकत्रित केलेले आहेत आणि एक PDF तयार केलेली आहे पहा. याची PDF हवी असेल तर तुम्ही आपल्या Telegram चॅनेलवर जाऊन त्या ठिकाणी PDF download करू शकताय. आणि यामध्ये आपण परत एकदा मी सांगतो की IBPS ने 2023 मध्ये जेवढे काही पेपर घेतलेले असतील तर त्यामध्ये GK चे प्रश्न आपण एकत्रित केलेले आहेत. तर चला न वेळ घालवता आपण लेक्चरला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनेलला तुम्ही जॉईन केलं नसेल तर करून घ्या, हे लेक्चर नक्कीच तुम्हाला उपयोगी ठरेल मित्रांनो. तर चला आजचा पहिला प्रश्न काय आहे पहा, IBPS ने विचारलेला. तर IBPS ने विचारला आजचा पहिला प्रश्न असा आहे की 1918 मध्ये, कधी 1918 मध्ये महात्मा गांधी यांनी कोणता सत्याग्रह केला? तर 1918 मध्ये महात्मा गांधी यांनी खेडा सत्याग्रह केलेला आहे पहा. 1817 ला त्यांनी कोणता सत्याग्रह केला? चंपारण्य सत्याग्रह केलेला आहे. 1830 ला तुम्हाला माहिती आहे सविनय कायदेभंग, 1842 ला छोडो भारत, हे आंदोलन तुम्हाला माहित पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न काय आहे पहा, दुसरा प्रश्न आहे पहा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा फुले यांनी केली. तर कधी केली असा सुद्धा विचारू शकता तुम्हाला प्रश्न. तर 1873 ला सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. जे काही महत्वाचे समाज आहेत ते तुम्हाला पाठ पाहिजेत पहा. आर्य समाजाची स्थापना कधीची आहे? तर आर्य समाजाची स्थापना आहे पहा 1875 ची. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न, राफेल विमान उडवणारी पहिली भारतीय महिला कोण? तर राफेल विमान उडवणारी पहिली भारतीय महिला आहे शिवांगी सिंह. त्याच्यानंतर कृषी दिन पहा, कृषी दिन कधी साजरा केला जातो? तर कृषी दिन 23 डिसेंबरला साजरा केला जातो. जे काही महत्त्वाचे दिवस आहेत ते पाठ करून जा. त्याच्यानंतर गरिबी अहवाल कोण सादर करते? तर गरिबी अहवाल कोण सादर करते? तर UNDP. पहा कोण? UNDP. Maharashtra लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षांची निवड कोण करते? तर महाराष्ट्राच्या लोकसेवा अध्यक्षांची पहा अध्यक्षांची निवड कोण करते? तर राज्यपाल करते. पण त्यांना पदावरून काढून टाकण्याचा अधिकार कोणाला आहे? तर तो आहे पहा राष्ट्रपती यांना. कोणाला आहे? राष्ट्रपती यांना आहे. त्याच्यानंतर मदर डेअरी चे मुख्य कार्यालय कुठे आहे? तर नोएडा या ठिकाणी त्याचे मुख्य कार्यालय आहे पहा. त्याच्यानंतर कावेरी नदीचा उगम कुठे झाला? तर ब्रह्मगिरी टेकडी या ठिकाणी कावेरी नदीचा उगम झाला. आणि हे ज्या काही टेकडी आहेत ते कुठे आहेत पहा? कर्नाटकमध्ये आहेत. कुठे? कर्नाटकमध्ये आहे. मग नदी आणि त्यांचं जे काही उगम स्थळ आहे ती सुद्धा तुम्हाला पाठ पाहिजे. त्याच्यानंतर राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाची स्थापना कधी झाली? तर ती झाली 2010ला. आता तुम्ही पहा जिल्हा परिषद भरती आता सध्या होत आहे आणि त्यामध्ये तुम्ही जिल्हा वाईज फॉर्म भरत आहेत पहा, तर त्यामध्ये तुम्हाला काही जिल्ह्याचे सुद्धा तुमच्या स्थानिक जिल्ह्याचे सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. म्हणजे विचारतातच ती जवळजवळ 3 ते 4 प्रश्न तुमच्या स्थानिक जिल्ह्यावर येतात आणि बाकीचे हे प्रश्न आहेत ते आपण एकत्रित केलेले आहेत पहा, जेवढ्या काही एक्झाम IBPS ने घेतलेल्या आहेत. आता रामसर दिवस कधी साजरा केला जातो? तर तो 2 फेब्रुवारीला साजरा केला जातो. कशाशी संबंधित आहे पहा, जे काही पाणथळ स्थळे आहेत पहा तर त्याशी संबंधित हा जो काही आहे तो दिवस आहे. त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस कधी साजरा केला जातो? तर तो आहे 29 जुलैला. 29 जुलैला काय केला जातो? आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस साजरा केला जातो. आता GI tag सुद्धा तुम्हाला पाठ पाहिजेत पहा. भारतातील पहिले GI tag मिळवणारे वस्तू कोणती? तर भारतातील पहिले GI tag मिळवणारी वस्तू आहे पहा दार्जिलिंग चहा. आणि त्याच्यानंतर पहा आता सध्या जे GI tag मिळालेले आहेत ते सुद्धा तुम्हाला पाठ करायचे. त्याच्यानंतर खेळाशी संबंधित आता जे काही राष्ट्रीय खेळाडू, त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय महत्वाचे जे काही खेळाडू आहेत त्यांचा देश सुद्धा विचारतात तुम्हाला, आणि राष्ट्रीय खेळाडू आहेत त्यांचं राज्य ते कोणत्या खेळाशी संबंधित आहेत असं विचारतात. आता पहा नोवाक जोकोविच कोणत्या देशाचा आहे? तर सार्बिया देशाचा आहे पहा. आणि त्याचा गेम कोणता आहे? तर टेनिस हा त्याचा गेम आहे पहा. त्याच्यानंतर वारली चित्रकला कोठे आढळते? तर ती महाराष्ट्रामध्ये. आणि जिल्हा जर विचारला तर तो कोणता आहे? ठाणे जिल्ह्यामध्ये. 15वा प्रश्न कोणता आहे पहा, नीरज चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे हा नीरज चोप्रा? तर भालाफेक या खेळाशी संबंधित आहे, जॅवलिन थ्रो या खेळाशी संबंधित. राज्यघटनेतील कलम 24 कशा संबंधित आहे? तर बालकामगाराशी संबंधित आहे पहा. आता जी काही राज्यघटनेतील महत्वाची कलम आहेत पहा ती सुद्धा तुम्ही करून ठेवा.
स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर कोणते पहा? स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोणते? तर स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल आहेत पहा लॉर्ड माउंटबॅटन. आणि पहिले भारतीय पहा, स्वतंत्र भारताचे पहिले, तुम्हाला असं जर विचारला पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण, जर तुम्हाला असा प्रश्न जर विचारला तर ते आहेत राजगोपाल, सी राजगोपालचारी. कोण? सी राजगोपाल, सी राजगोपालचारी हे त्याचं उत्तर आहे पहा. त्याच्यानंतर हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर ॲनिमिया रोग होतो पहा, लोहाची कमतरता झाली तर. त्याच्यानंतर प्लासीच्या लढाईनंतर इंग्रजांनी बंगालच्या नवाबपदी कोणाला बसवले? तर मीर जाफरला बसवले. आता मीर जाफर याच्या अगोदर कोण होता? तर प्लासीच्या लढाई जी झाली कोणामध्ये झाली? इंग्रज आणि सिराज उद्दौला. कोण? सिराज उद्दौला. या दोघांच्या मध्ये ही लढाई झालेली आहे पहा. आणि यामध्ये सिराज उद्दौला पराभूत झालेला आहे आणि इंग्रजांनी नवाब पद कोणाला बसवलं? मीर जाफरला. आणि मीर जाफर सुद्धा, मीर जाफर नंतर कोणाला? तर मीर कासिम आला पहा. कोण? मीर कासिम. 20वा प्रश्न काय पहा, महाराष्ट्रात सर्वात जास्त वनक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे गडचिरोलीमध्ये. महाराष्ट्राच्या पूर्वेकडील राज्य कोणतं? छत्तीसगड. आणि उत्तरेकडील विचारलं तर ते आहे MP. वायव्येकडील विचारलं तर ते आहे गुजरात. कोणतं? गुजरात. त्याच्यानंतर वेण्णा तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे पहा? तर वेण्णा तलाव हा साताऱ्यामध्ये आढळतो. आजरा तांदूळ GI tag कोणत्या राज्याला मिळाले? तर आजरा तांदूळ हे महाराष्ट्र राज्याला मिळालेले आहे पहा. सध्याची जी काही GI tag आहे ती सुद्धा पाठ करा तुम्ही. जागतिक शांतता निर्देशांकामध्ये जी काही इंडेक्स आहेत पहा त्यावर प्रश्न आलेला आहे. तर यामध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? तर जागतिक शांतता निर्देशांकामध्ये भारताचा 126वा क्रमांक आहे. ओझोनचे रासायनिक सूत्र काय? तर O3 पहा. त्याच्यानंतर फिशरी महामंडळ कुठे आहे? तर ते आहे तेलंगणामध्ये, हैदराबाद या ठिकाणी. निळी क्रांती कशाशी संबंधित आहे? तर मत्स्य उत्पादनाशी संबंधित निळी क्रांती आहे पहा. महाराष्ट्रामध्ये किती महानगरपालिका आहेत? तर 29 महानगरपालिका आहेत. 28 कोणते आहे? इचलकरंजी. आणि 29वी कोणते आहे? कमेंट्समध्ये सांगा तुम्ही. त्याच्यानंतर जो काही हा धातू आहे पहा, कोणता? टँटॅलम. हा जो काही धातू आहे, माझा उच्चार चुकला तर हे करा मित्रांनो, समजून घ्या. तर हा जो धातू आहे पहा तो कोणत्या नदीमध्ये सापडला? सतलज नदीमध्ये सापडलाय. आता हे जे प्रश्न आहेत ते IBPS ने विचारलेले आहेत पहा. IBPS चे विद्यार्थ्यांनी जे काही प्रश्न आहेत ते आपल्या ग्रुपवर सेंड केलेले होते, ते आपण एकत्रित केलेले आहेत. याची PDF हवी असेल तर ग्रुपवर तुम्हाला मिळून जाईल. ठाणे जिल्ह्यात कोणता तालुका हातमागासाठी प्रसिद्ध आहे पहा? तो आहे भिवंडी तालुका. कोणता? भिवंडी.
आता पहा 31वा प्रश्न काय, पद्मालय मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे आहे जळगाव जिल्ह्यात. कोणत्या गणेश मंदिर आहे पहा, गणेश मंदिर. त्याच्यानंतर कळसुबाई कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर जिल्ह्यात. उंची पाठ पाहिजे 1646 मीटर याची उंची आहे पहा. त्याच्यानंतर स्टॅच्यू ऑफ युनिटी याची उंची किती आहे? तर स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची पहा 182 मीटर. कोणत्या राज्यात आहे? गुजरात. स्टॅच्यू ऑफ युनिटी हा कोणाचा स्टॅच्यू आहे पहा? तर सरदार वल्लभभाई पटेल यांचा हा पुतळा आहे. 182 मीटर, जगात सर्वात जास्त उंची आहे. महाराष्ट्राचे वृत्तपत्राचे जनक कोण आहेत? तर ते आहेत बाळशास्त्री जांभेकर. 1832 ला यांनी दर्पण, कोणतं दर्पण हे वर्तमानपत्र काढलं आणि त्याच्यानंतर 1840 ला त्यांनी काय काढलं? दिग्दर्शन. कोणतं? दिग्दर्शन हे त्यांनी काय काढलं? मासिक काढलं पहा. हे त्यांनी काय काढलं? मासिक. दोन वर्तमानपत्र तुम्हाला माहितीच पाहिजे. त्याच्यानंतर केसरी, केसरी कोणाचा आहे? तर लोकमान्य टिळकांचा. त्याच्यानंतर सुधारक तुम्हाला पाठ पाहिजे. सुधारक कोणाचा आहे? तर हे आहे आगरकरांचं. तर जी महत्वाची वर्तमानपत्र आहे पहा ती तुम्हाला माहित पाहिजे. त्याच्यानंतर पंतप्रधान कोणत्या शासकीय विद्यापीठाचे कुलपती असतात? तर ते असतात विश्व भारती विद्यापीठ याचे ते काय असतात? कुलपती असतात. काय असतात? कुलपती. महाराष्ट्राच्या पर्यटनामध्ये किती टक्के हिस्सा आहे पहा? 7% हिस्सा आहे पहा. पहिले पर्यटन धोरण कधी जाहीर झाले भारताचे? तर 1982 ला. अयोध्येमध्ये या दिवशी किती, यावर्षी किती दिवे लावण्यात आले? 22.30 लाख इतके दिवे लावण्यात आले. MIDC चे सध्याचे CEO कोण आहेत? तर VP Sharma आहेत पहा. महाराष्ट्रातील द्राक्षाची राजधानी कोणती आहे पहा? नाशिकला ओळखलं जातं. 37व्या राष्ट्रीय खेळामध्ये सर्वात जास्त पदके कोणत्या राज्याने मिळवली? तर ते आहे महाराष्ट्र. आणि हे 37वे गेम आहे ते कुठे झाले? तर गोवा या ठिकाणी होते, गोवा. त्याच्यानंतर ODI मध्ये वर्ल्ड कप आता सध्या पार पडला 2023 मध्ये. यामध्ये सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज कोण आहे? तो आहे मोहम्मद शमी, भारताचा गोलंदाज आहे. मेळघाट राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे पहा? ते आहे अमरावतीमध्ये. गुगामल राष्ट्रीय उद्यान सुद्धा ओळखलं जातं. 44वा प्रश्न, ऊर्जा संवर्धन दिन. आता पहा जे महत्वाचे दिवस आहेत ते तुम्हाला पाठच पाहिजेत. तर ऊर्जा संवर्धन दिन कधी साजरा केला जातो? 14 डिसेंबर. कोळसा सर्वाधिक मिळतो म्हणून कोळसा राजधानी कोणत्या शहराला म्हणतात? आता ह्या IBPS चे प्रश्न आहेत. तर अशा प्रकारे IBPS तुम्हाला प्रश्न विचारणार आहे.
त्याच्यानंतर 46वा प्रश्न, भादेरवाह राजमा पहा GI टॅगवर किती प्रश्न आहेत, तर हा कोणत्या राज्याला मिळाला? तो मिळाला जम्मू काश्मीर. भारताचा जो ऐरावत सुपर कम्प्युटर आहे पहा हा जगात कितव्या क्रमांकावर आहे? तर 75वा. आणि सध्या जो USAचा म्हणजे अमेरिकेचा 1 नंबरला आहे त्याचं नाव काय? फ्रंटियर. काय? फ्रंटियर नाव आहे पहा. त्याच्यानंतर 48वा प्रश्न, राज्यघटनेतील कलम 76 कशाशी संबंधित आहे? तर ते आहे अटॉर्नी जनरल महान्यायवादीशी संबंधित पहा. प्लासी हे ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे पहा? प्लासी या ठिकाणी लढाई झाली होती, मी सांगितलं होतं सिराजुद्दौला आणि इंग्रजांच्या मध्ये. तर हे कोणत्या राज्यात आहे पहा? पश्चिम बंगाल या राज्यात आहे. निलगिरी पर्वत भारताच्या कोणत्या दिशेला आहे पहा? निलगिरी पर्वत भारताच्या दक्षिण दिशेला आहे पहा. आता अजून प्रश्न आहेत मित्रांनो. आता हे प्रश्न पहा आपण एक लेक्चर मोठं बनून जाईल, त्याच्यापेक्षा आपण काय करू 2-3 लेक्चरमध्ये हे प्रश्न आपण कव्हर करायचे आहेत आपल्याला. आता या ठिकाणी अशाच प्रकारे IBPS चे प्रश्न बाकीचे सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. जेवढी काही ती PDF तुम्हाला हवी असेल तर मी सांगितले की Telegram तुम्हाला मिळून जाईल. तर अशा प्रकारे आजचं लेक्चर आज संपलेलं आहे पहा. तर नक्की मित्रांनो आपल्या चॅनलला जॉईन करा, सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर Telegram channel सुद्धा आपल्या जॉईन करा, जेणेकरून महत्त्वाचे जे काही व्हिडिओज लेक्चर्स असतील ते तुम्हाला मिळतील. Thank you.